गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, मागच्या गणेशोत्सवामध्ये आपण काही प्रश्न ठेवले होते, जसं की गणपतीचा वर्ण कोणता, गणपतीचं आसन कुठलं, गणपतीला गणपती हे नाव कसं मिळालं, गणपती 1.5 दिवसाचाच का असतो, गणपतीच्या चार हातामधली आयुधं कुठली, and so forth and so forth and so forth. तर तुम्ही म्हणाल ही स्ट्रॅटेजी भारी आहे, प्रश्न विचारायचे आणि पळून जायचं, उत्तर देण्याची लायबिलिटी नाही. <laughs> तर तसं नाही आहे मित्रांनो. आजच्या एपिसोडमध्ये आपण त्या सगळ्या प्रश्नांची उकल करणार आहोत. I mean time permitted, let's see how we go. Okay, तर let's begin with गणपतीचा वर्ण कोणता? सोपा प्रश्न, राईट? कॉन्टेक्स्ट ह्याचा असा दिला होता की श्रीकृष्णाचा वर्ण काळा, त्याचं नावच आहे कृष्ण, रामाचा वर्ण निळा, शिवाचा वर्ण, महादेवाचा वर्ण गौरवर्ण, राईट? तर मग गणपतीचा वर्ण कुठला? आणि मी हिंट दिलेली, याचं उत्तर संकष्टनाशन स्तोत्रामध्ये आहे. चला तर उत्तर शोधूया. प्रथमं वक्रतुंडम च एकदंतम द्वितीयकम तृतीयं कृष्णपिंगाक्षम गजवक्त्रं चतुर्थकम लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेंद्र धूम्रवर्णं तथाष्टमं. Hang on, hang on, what did I say? धूम्रवर्णं तथाष्टमम. आठवं नाव कुठलं? धूम्रवर्ण. हा धूम्र म्हणजे कुठला वर्ण बरं? धूम्रपान, धूम्रसेवन म्हणजे काय? म्हणजे धुराचं सेवन, राईट? म्हणजेच धूम्रवर्ण म्हणजे धुराच्या वर्णाचा, फिकट करड्या वर्णाचा. तर गणपतीचा वर्ण कुठला? धूम्रवर्ण, धुराचा, फिकट करडा. आता तुम्ही म्हणाल असं कसं? आम्ही जिथे गणपतीची मूर्ती बघतो प्रीडॉमिनंटली अष्टविनायकामधले आठीच्या आठी गणपती आम्ही बघितले तर शेंद्री रंगाचे आहेत, राईट? सेफ्रॉन कलर्ड. ते कसं बरं? तर कसं आहे, गणपतीचं आपण वर्णन जिथे जिथे वाचतो तिकडे कसं येतं? रक्तगंधानुलेपनम. गणपतीला लेपन कसलं केलेलं आहे? रक्तगंध. रक्त म्हणजे काय? लाल रंगाचं. रक्तचंदनाची उटी, लाल चंदनाची उटी गणपतीला लावलेली आहे. आपल्या गणपतीच्या आरतीमध्ये सुद्धा येतं. काय येतं? शेंदूर लाल चढायो अच्छा गजमुखको. गजमुखको काय केलेलं आहे? शेंदूर, लाल शेंदूर फासलेला आहे, शेंदुरानी लेपन केलेलं आहे. आणि म्हणून आपण गणपतीची मूर्ती प्रीडॉमिनंटली जेव्हा पाहतो तेव्हा ती शेंद्री रंगाची असते. पण गणपतीचा मूळ वर्ण कुठला? तर धूम्रवर्ण. Okay, I hope you are with me on this one. पुढचा प्रश्न, गणपतीचं आसन कुठलं? आता आपण जेव्हा घरी गणपती आणतो तेव्हा आपण चौरंगावर किंवा पाटावरती तो गणपती बसवतो, राईट? ते लौकिकदृष्ट्या झालं, पण सूक्ष्मदृष्ट्या गणपतीचं आसन कुठलं? कारण गणपतीची जी मूर्ती आहे मित्रांनो ती सुद्धा फिजिकल नाही आहे, ते मनोमय देहाचं आविष्करण आहे. पुरुषाच्या धडावरती गजाचं मुख हे physical, we shouldn't take it literal physical form. ते गणपतीच्या मनोमय देहाचं आविष्करण आहे. आणि मग हा गणपती जर मला माझ्या जीवनात आणायचं असेल तर त्याचं आसन कुठलं? कुठे बसणार तो गणपती? अधिष्ठित कुठे होणार? आणि याचा क्लू मी दिलेला, याचं उत्तर आहे गणपती अथर्व शीर्षामध्ये. कुठे बरं?
त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं अवस्थात्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यम. त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यम. गणपती स्थित आहे नित्य कुठे? मूलाधारामध्ये. आता हे मूलाधार काय आहे? तर मूलाधार मित्रांनो हे चक्र आहे. चक्र कुठलं चक्र? फिजिकल चक्र आहे का दिसणारं, दृष्टीस पडणारं? तर नाही. अगेन हे आपल्या मनोमय देहाचा भाग आहे. आपल्या मनोमय देहामध्ये जी सप्तचक्र आहेत जी फिजिकल नाही आहेत, ऑपरेशन केल्यावरती ती दिसणार नाही आहेत, कारण ती मनोमय देहामध्ये आहेत, सूक्ष्म आहेत. तर या सप्तचक्रांमधलं सगळ्यात बेसिक चक्र जे प्रत्येक निर्मितीचं मूलाधार आहे, म्हणून ह्याला मूलाधार चक्र असं सुद्धा म्हणतात. मानवाच्या निर्मितीमधलं मूलाधार असलेलं चक्र, आणि हे मूलाधार चक्राचा स्वामीच गणपती आहे. आणि या मूलाधार चक्रामध्येच गणपती नेहमी स्थिर असतो. I hope you are with me on this one. पुढचा प्रश्न, गणपतीच्या चार हातांमधली आयुध कुठली? आता हे गणपतीचे चार हात आणि गणपतीचं आसन यांचा परस्परांशी संबंध आहे, परंतु तो ह्या एपिसोडमध्ये आपण त्याची उकल करणार नाही आहोत, कारण थोडासा क्लिष्ट विषय आहे. तर ह्याला जोडूनच आपण पुढच्या एपिसोडमध्ये त्याची उकल करूया. तर गणपतीचे चार हात मधली आयुधं कुठली? एक दोन तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत. गणपती असा असतो, वरदहस्त जरी असला गणपतीचा तरी त्याला डेडिकेट केलेलं आयुध आहे बरं का. आणि एका हातामध्ये तर मोदक असतो, तो आपल्याला माहिती आहे. आता मोदक हे काही आयुध नाही आहे, शस्त्र नाही आहे, पण गणपतीचा आवडता खाद्यपदार्थ आहे. तर मोदक आणि काय आहे, मी क्लू दिलेला की वेगवेगळ्या स्तोत्रांमध्ये आणि आरत्यांमध्ये आपल्याला त्याचे संदर्भ सापडतील. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जाऊया गणपती अथर्वशीर्षाकडे. एकदंतम चतुर्हस्तम पाशमंकुशधारिणम. काय म्हटलेलं आहे? चतुर्हस्तम पाशमंकुशधारिणम. पाश आणि अंकुश. आता हे दोन वेगवेगळे नाही आहेत, दोघांचं कार्य एकच आहे. पाश आणि अंकुश काय करतं? हे पाश बांधून ठेवण्याचं काम करतं, अंकुश अडकून ठेवण्याचं काम करतं, कंट्रोल करण्याचं काम करतं, राईट? तर हे अंकुश हे झालं दुसरं, म्हणजे मोदक पहिलं, अंकुश दुसरं, तिसरं उठी उठी बा मोरेश्वरा, ही जी आरती आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे चतुर्भुजा परशुकरा अंकुशधरा गजवदना. अंकुश एका हातामध्ये धरलेला आहे आणि परशु एका हातामध्ये धरलेला आहे. आता झाले मोदक, परशु आणि अंकुश. आणि चौथं कुठलं तर गणपती एक दंत आहे, दुसरा त्याचा दंत जो आहे तो खंडित झालेला आहे आणि हा खंडित झालेला दंत त्यांनी चौथ्या हातामध्ये धरलेला आहे. जो आपल्याला युज्युअली वरदहस्त आपल्याला दिसतो त्या हातामध्ये दंत धरलेला आहे गणपतीनी. अशी गणपतीची चार आयुधं आहेत. You are with me on this one, right? चला पुढचा प्रश्न, गणेश चतुर्थी आपण का सेलिब्रेट करतो मित्रांनो?
म्हणजे जर का मी तुम्हाला सांगितलं की माघ महिन्यामध्ये जी आपण गणेशोत्सव सेलिब्रेट करतो तो गणपतीचा जन्मदिवस, कारण जर कॅलेंडरमध्ये आपण बघितलं तर तिथे लिहिलेलं असतं गणेश जयंती. मग गणपतीचा जर जन्म माघ महिन्यामध्ये झाला तर मग भाद्रपद महिन्याच्या चतुर्थीला आम्ही गणेश चतुर्थी कसली सेलिब्रेट करतो? <laughs> Very valid question. तर कसं आहे मित्रांनो, एक उदाहरण देतो. समजा एखादा सायंटिस्ट आहे ज्यांनी खूप महान शोध लावलेला आहे आणि he has become life changing शोध त्यांनी लावलेला आहे आणि म्हणून तो अत्यंत फेमस आहे आणि म्हणून तो फेमस आहे म्हणून आपण त्याचा वाढदिवस सेलिब्रेट करतो त्या सायंटिस्टचा, राईट? परंतु तो जन्माला जेव्हा आला तेव्हा इतरांसारखाच होता, राईट? मग त्याला महत्त्व कधी प्राप्त झालं त्याच्या जन्मदिनाला? जेव्हा तो सायंटिस्ट झाला, राईट? त्याच्यानंतर त्यांनी शोध लावला. सो जन्मापेक्षाही मोठं इव्हेंट काय आहे? त्याचा सायंटिस्ट होणं, right? So that is what we celebrate. In the similar context, गणपतीचा जन्म झालाच मित्रांनो इतरांसारखा, परंतु ज्याच्यामुळे गणपती आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत बनला तो जो इव्हेंट आहे तो ह्या गणेश चतुर्थीच्या अर्थात भाद्रपद चतुर्थीला झाला. तो कुठला? तर तो गणपती गणपती बाप्पा झाला, तो गणपती विघ्नहर्ता झाला, तो गणपती विनायक झाला, सुखकर्ता आणि दुःखहर्ता झाला. अर्थात हे व्रत गणपतीने या दिवशी घेतलं. अर्थात या चतुर्थीच्या नवे नवे पंचमीच्या दिवशी गणपतीची मुंज झाली, व्रतबंध समारंभ झाला आणि गणपतीने व्रत घेतलं. कसलं? आपल्या समस्त भक्तांचं दुःख हरण करण्याचं आणि सुख उत्पन्न करण्याचं, सुख वर्धन करण्याचं. आणि गणपतीला मोदक का आवडतो किंवा प्रत्येक पूजनाच्या आधी आपण गणपतीचं पूजन का करतो आणि गणपतीला 21च आपण मोदक का दाखवतो? What is the significance of 21? ही सगळी गोष्ट जी आहे मित्रांनो ती या चतुर्थीच्या दिवशी घडलेली आहे. जर ऐकायची असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, एपिसोड आवर्जून बघा. तर हे सगळं जे आहे ते ह्या चतुर्थी आणि पंचमीच्या दिवशी घडलं आणि तेव्हापासून गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्याच्या चतुर्थीला साजरा करण्याची, उत्सव करण्याची प्रथा सुरू झालेली आहे. ती आजतागायत अविरतपणे चालू आहे मित्रांनो. आणि आपला पुढचा प्रश्न होता की गणपती जो कमीत कमी असतो तो 1.5 दिवस का? तर ह्याचं उत्तरसुद्धा ह्याच्यामध्येच आहे. कारण चतुर्थी आणि पंचमीच्या दिवशी जे घडलं त्याच्यापासून गणपती उत्सवाला सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे मिनिमम 1.5 दिवस ठेवणं गरजेचं आहे. चतुर्थीचा दिवस आणि पंचमीचा दिवस, आणि त्या दिवशी संध्याकाळी आपण गणपतीचं पुनर्मिलाप किंवा विसर्जन करतो, काही हरकत नाही, but that is the minimum number. तर मित्रांनो पुढचा प्रश्न आहे, गणपती बाप्पा मोरया हे नाव कुठून आलं? I think just being mindful of the time, हा एपिसोड आपण जास्त लांबवायला नको, हा आपण इथेच थांबूया आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपण उरलेल्या प्रश्नांची उकल करूया. ओके, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.